कसे पोपटासारखे कपडे घातलेत आम्ही, पोपटी कलरचे. चोच दाखव. लेकीला सोडून ऑफिसला गेलो आणि घरी येऊन जेवण केल्यावर लेकीचं काय चाललंय बघा.
मम्मी, मला चॉकलेट देते खायला.
चॉकलेट पाहिजे बरं तिकडे.
थांब, आता पप्पालाच ना सांगते.
सांग जा, मी नाही घाबरत तुझ्या पप्पाला.
पप्पा, पप्पा, मम्मीने बोलतो.
थांब, बघतोच मम्मीकडं. पप्पा कसा दम देतोय हे लेक कसं गपचूप ऐकत होती. काय ग, तू मारलं काय तिला?
चॉकलेट मागत होती ती, मारलं नाही.
हा का? थांब, खोटं सांगते. जा, थांब आता, थांब आता, थांब, थांब आता, थांब थांब.